गौरी माते की जय. सो गाईज, आज आपल्या घरी गौरदेवी बसले, तर सर्वांनी या आपल्या घरी दर्शनाला. तर बघू आज आपण काय काय करतो. सध्या तर चालू आहे आतमध्ये जेवण बनवायला, जेवण बनवायची सोय चालू आहे.
दही दुधासाठी त्याच्यात.
बोलो.
ग्लास कोणता घेतला?
त्यांचा द्याला जेवणाची तयारी चालू आहे बाई. टुक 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 टुक. कारण कामगार माणूस आलाय, माझा कामच तसं आहे.
दे मोठ्या इकडे दे.
फोडा लागते
पोराला लागतील ती श्रीराम त्यांची पारे आहे ना ती ना.
डुकरी आणा
पारे रे कुराट कुराट कुराड कुराड.
का माझ्या बसल्या घर बसल्या जा आणा ते धान कर नाही तर ठेव. तरी बघा लय अँटिक पीस आहे, तुझ्यासारख्या अँटिक पीस अख्ख्या गावात नाही.
तुला
वय वहिनीची खास मैत्रीण वाटते.
माझे नाना नाही
कोणाशी बोलते आता? अरे अरे पडशील, अशी काय करते? तो काय अजून जेवणाची तयारी चालू आहे, कारण की ती लवकर होणार नाही, लय सारी माणसं येतात. बाबा दारू घेऊन चालले, वाटत नाही काम करणार ही. याच्या बायकोला, कोणत्या बायकोला? माझ्या बायकोला दे. किती पैसा असेल तुझ्याकडे तो. काय तुम्ही बघू शकताय तिला काम करायचा किती कंटाळा आलाय, म्हणून तिची डोले ना तोंड कसा करून ठेवलाय. अजून स्वयंपाकाची नैवेद्याची तयारी चालू आहे. ठीक आहे, आपली स्वयंपाककार मोठे गेली कुठं? मोठे बोलते आमचा व्हिडिओ नाही काढली, बोलते एवढा स्वयंपाक केला, घे बाबा व्हिडिओ काढली, व्हिडिओ मध्ये टाकू. साप्याला सांग बघायला फक्त. हा साप्यावाल्यानं मेसेज कर. आशा नरभंका निधाला प्रतपंकर देशा जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुर. लय घाई गडबडी चालू आहे आमची. जरा देवांना निवेद दाखवायला घेतलाय. लय घाई म्हणजे घाईच चालू आहे.
नेऊ का श्रीकांत या झाले ना चार वाटे भरले ना.
साक्षी तुम्हाला माहिती काही कामा करत नाही, तिकडे चालू आहे तिचा. ओके कोशिंबीर बनवायला लागले. ठीक आहे काय जेवणाची सोय चालू आहे.
आता सगळं टाकून बघ ना मीठ.
पाहुणे आल्या जरा त्यांना जेवायला वाढतो, कारण की लय घाई गडबडी चालू आहे माझीच जास्त करून, कारण की मीच कामात आहे या सगळ्यांच्यात. बघू शकता तुम्ही किती घाई गडबडी चालू आहे. एवढाच नाही तर सगळ्या रूममध्ये बसवल्यात, वरून किचनमध्ये पण.
बाई लय घाई गडबड झाली. सो गाईज, व्हिडिओ बनवून बनवून शॉर्ट व्हिडिओ पण बनवले ना, जेवायला वाढून वाढून मी आवरात दमलोय ना का डायरेक्ट अंग टाकून घेतला. वहिनी संची पण जी बडबड चालू झाली ना ती काय थांबाचं नाव घेत नाही, लय बडबड चालू आहे बाई. काय बोलायचा गाईज आहे ना. तेव्हा आपला हार्दिक पांड्या. गाईज आपल्या बाबूला जरा झोकाला घेतलाय.
बाबू चला पाहिजे का?
मी बसू का? मी बसू का?
आम्हाला सांगायची गरज नाही.
तर गाईज आम्ही कामा करून एवढे दोघं वैतागलोय, तर आता जस्ट आम्हाला विश्रांती भेटली. तर गाईज खरंच आम्ही दोघं एवढी वैतागलोय, आता जरा गार गार हवा खायला आलोय, लय भारी हवा सुटली. गाईज आलोय पिझ्झा घ्यायला. साक्षीची खूप इच्छा झाली होती पिझ्झा खायची. आलो पिझ्झा शॉपवर, पिझ्झा घेतलाय, गाडीला सेल मारून निघतो. तिची इच्छा झाली होती पिझ्झा खायचा, पिझ्झा खायचा, ठीक आहे आलोय पिझ्झा घ्यायला. ही आपली गाडी. भाई बोलला ना. हा
ए दीदी
जा ना आता गावात दे.
जसं जरा सध्या त्याच्यात पनीर याच्यात पनीर पनीर
सिस्टम बिघडलाय ना केसांना माझ्या. हम्म. या पिझ्झा खायला. पिझ्झा.
अरे खायला बघतो कधी भेटल्या माणसं त्यांना मग खावायचं.
<laughs>
हो ना, आता मग मी नाही खावलं ना तसं नाही, आता घरा खाऊ तो बाहेर कोण भेटला तेव्हा नाही का बोल.
बाबा. कोण भेटला पाहिजे बाया भेटायला तर पाहिजे कोण.
तुझे सबस्क्रायबर सबस्क्रायबरना बोलत जा ना कवा तरी, नाही जास्त वरा तो खाओ
त्यांना तर होय खावले आज बाबा, त्यांना विचार कोण बोल का युट्यूबला पण.
का ना कोणला
येडा आला का तू. तर गाईज या कटलेस का आला?
कटलेस
कटलेस नाही, I am mistake, this is काय खायला या माहिती का? हम्म, थांबा जरा. हा तर या बटाटा वडा खायला. सो गायज मी ना माझा भाव निघलोय जंगलातून आमच्या घरून, कारण की आमच्या घरून निघलो का असणार म्हणा बाई जंगल लागते तेव्हा आम्हाला पडक्यान जावायला भेटते. आता चाललो संध्याकाळचा जेवण आहे त्याचा सामान आणायला, कारण की काही सामान आहे ते खपल्यात. तर आता जाऊन पहिले तर सामान घेऊ भावानो. तर जाऊ दे बोबरीवरती आता समजून घ्या. तर गाईज यो आपला भाव तुम्हाला माहिती अँटिक, अँटिक म्हणजे कॉमेडी मॅन. तर गाईज चलो गाईज आलोय इथं नाही का, नाही तर तुम्हाला इथं वाटलं. आलोय बाई इथं सामान घ्यावाला, दुकानात घेतो जरा सामान, फरसबी पण पाहिजे आजला असून.
सगळा जेवायचे गाजर बिजर. तर काही घेताव सामान पहिले, मग बघू करू आपण बाता. लय इथून नाही इथून नाही इथून पण. तर आसना जोरात पाऊस बिलगले हो का भाई, काही थांबायचं नाव घेत नाही. मी ना माझा भाव दोघं कटारावर बसून घेतलाय आम्ही. यो बघा. तर गाईज जाऊ दे, आपण बघू पाऊस जायची वाट ना, लगेच निघू आपल्या घरी. तोपर्यंत थांबा, कुठे जाऊ नका. तर मित्रांनो अजून बारीक बारीक पाऊस पडतोय. कसा विसा करून आम्ही पडघा सोराला घेतले. फायनली आम्ही आमच्या, अरे बाबा टोकशील, अरे आपलाच माणूस आहे. <laughs> तर फायनली आम्ही आमच्या घरी पोचावा ना म्हणून पडदा सोडायला घेतलाय का तर लवकर पोचू, नाही तर ह्यो पाऊस काय अजून जोरान आला तर जाऊन देवाचा नाही. तर आई मी तुझं सगळं सामान घेऊन आलेलो आहे, तर बघ तू एकदम बरोबर परफेक्ट आहे का, नंतर मला शिवा द्यायला नको. धर ग बघ, मामा आले आपला नवशा मामा थांबलाय तिकडं. मामी दिसली, मामी दिसली, थांबले तिकडं. बरोबर आहे हा, बरोबर है. आप भी मैं शादी के लायक हो गया क्या? हा
नंदायला बाबा द्यायला ना
बुक्कड सगळे बुक्कड आहेत, बुक्कड.
फक्त मावळाच मेकअप झाले असेल तर या बरं. नाही का गाडी? तो बाल्टीला दे ग. देऊ का पाणी? घ्या ना. त्या अगोदर मी नंतर घ्या घ्या ना.
तर गाईज आम्ही खेळत होतो गाण्याने ती अशी उशी फेका फेकी फेका फेकी. तर आमच्या साक्षीवर नंबर आलाय, तर साक्षीने ठरवलंय का दादाची मेकअप करायची. तर गाईज बघू. ए पण मेकअपचा पण टाइम आहे का?
Timing timing.
हा नुसतं काय पण
एक मिनिट, एक मिनिट.
हा हा, एक एक मिनिट.
एक मिनिटात मेकअप झाली पाहिजे.
पहिला लिपस्टिक लाव, तुझा काहीच करू नको.
पहिले ए पहिले याला बाबा काय नाही नाही
दीदी दोन मिनिटं. ए दीदी दोन मिनिटं घे, एक मिनिट दोन मिनिटं. लिपस्टिक लाव.
नाही यार नाही.
मी कशी बनावू?
लिपस्टिक लाव का लिपस्टिक लाव.
ए पोरी आयलर करू नका. ए बाबा डोक्याला काय टोपला? ए
ए ए चुपचा फोटो.
ए काय कोण आहे
बाई बाई
बाई? हे काय प्रकार?
ए टायमिंग टायमिंग बघा.
ए कोण आहे रे? झाली बाई, हे काय प्रकार?
ही घरातली बाई.
वा, आपली मंडळी दाखव किती असतात आपल्या.
ए चला, ये बस झालं, चला झाला.
ए बडी एक मिनिट होती.
दादा डोले मिठाक.
हा ठीक आहे, तुम्ही बसा.
तर गाईज मी कसा दिसतो थांबा जरा. ए बाबा, तर गाईज मी कसा दिसतो नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये सांग.
चाप दे मला, चाप दे.
हा
लिपस्टिक लागले बघ.
पण घ्या ना.
ए ए बाबा, ए फोटो काढ जरा, क्या टाकाल थंबनेल टाकाल. मित्रांनो, ही आहे आपली गौर माता. तर आजचा ब्लॉग येतो आपला, आपण इथेच एंड करतो, कारण की लय दमलोय गाईज आज. अं, कारण की खरंच खूप मेहनत झाले, सगळे कामं मीच केले, त्याच्यामुळं मीच लय दमलोय. तर अं, लवकरात लवकर आपला नवीन ब्लॉग पण येईल, तर असा तुमचा मला सपोर्ट राहू द्या. तर भेटू गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लव you, Tata.